नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीर अण्णा गावातून साताऱ्यात आले. साताऱ्यात आल्यानंतर उदरनिर्वाहासाठी शिकवणी घेणं त्यांनी चालू केलं. सुरुवातीच्या काळात एक मठ्ठ मुलगा त्यांच्याकडे शिकवणीसाठी येत होता. माझ्यासारख्याच मठ्ठ विद्यार्थ्याला शिकवल्यामुळे माझी साताऱ्यात पाटील मास्तर नावाने प्रसिद्धी झाली असं अण्णा नेहमी म्हणत असत. पोप नावाच्या एका इंग्रजी कलेक्टरना त्यांनी मराठी शिकवलेलं होतं. पेठे नावाच्या डेप्युटी कलेक्टरनी आपल्या मुलासाठी अण्णांकडे संस्कृत विषयाची शिकवणी लावली. खरं तर संस्कृत विषयात अण्णांना अजिबातच गंध नव्हता, पण आलेलं आव्हान स्वीकारायचंच या भावनेतून त्यांनी ती शिकवणी घेतली. आधी स्वतः अध्ययन करायचं आणि मग अध्यापन करायचं या भूमिकेतून गजेंद्र गडकर नावाच्या शास्त्र्यांकडे अण्णा स्वतः संस्कृत शिकले आणि मग त्यांनी पेठे नावाच्या या मुलाची शिकवणी घेतली. खरं तर या शिकवणीच्या माध्यमातून महिना 90 रुपये अण्णांना मिळत होते, पण जिद्द, चिकाटी आणि सातत्य या जोरावर शिकवणीच्या माध्यमातून पाटील मास्तर हे नाव साताऱ्यामध्ये प्रसिद्धीस पावत होतं. आणि शिक्षण हेच आपलं अंगीभूत कार्य आहे याची जाणीव या शिकवणीच्या माध्यमातून कर्मवीर अण्णांच्या मनामध्ये सतत होताना दिसून आली. पण आपण हे जे शिक्षण देत आहोत ते शिक्षण ज्यांच्या पालकांकडे पैसा आहे अशा मुलांसाठीच देत आहोत याची रुखरुख मात्र कर्मवीर अण्णांच्या मनात होती. ज्यांना पैसे द्यायला जमणार नाही अशा मुलांनाही आपण शिकवलं पाहिजे या भावनेचं मूळ साताऱ्यात असतानाच कर्मवीरांच्या मनामध्ये रुजलेलं दिसून येतं. आणि मग पुढे कर्मवीरांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून काढलेल्या शाळांच्या अनुषंगाने शिक्षण क्षेत्रामध्ये झालेलं कार्य आपल्याला मान्य करावं लागतं. त्यामुळे पुढे साताऱ्यामध्ये काम करत असताना कर्मवीर अण्णांनी नेमकं काय केलं हे आपण जाणून घेणार आहोतच, पण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.